नमस्कार सर्वांना, Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी बिस्किटासारख्या हलक्या आणि खुसखुशीत या कापण्या बनवून तयार होतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय ते आपण बघूयात. या ठिकाणी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे, डाळीचं पीठ, सुंठ पावडर, बडीशोप पावडर, चवीनुसार मीठ, तेलाचं मोहन, गूळ आणि तळण्यासाठी तेल. तर इतपत साहित्य आपल्याला लागणार आहे. तर 2 वाटे इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी मी या ठिकाणी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्येच आता मी 1 चमचा बडीशोपची पावडर घालते, 1 चमचा आपण इथं सुंठ पावडर ॲड करतोय आणि चवीनुसार अगदी थोडंसं मीठ आपल्याला इथं वापरायचं आहे. खूप जास्त मीठ इथं आपण घालायचं नाही आहे. आणि ज्या वाटीच्या प्रमाणानुसार आपण पीठ घेतलं तर त्याच वाटीच्या प्रमाणानुसार इथं मी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी गुळाला 1.25 वाटी पाणी इतपत इथं मी घेतलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्तीचं पाणी इथं लागत नाही. एवढ्या पाण्यामध्ये काय होईल की आपलं पीठ चांगलं व्यवस्थित मळलं जातं, तेवढं पाणी पुरेसं होतं, त्यामुळे जास्तीचं पाणी वापरू नका. आणि आता हे जे काही मिश्रण आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे तर वितळून घ्यायचं आहे. गूळ पाण्यामध्ये वितळला जाईल इतपत आपल्याला ते काय करायचं आहे गरम करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथं आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही आहे किंवा खूप जास्त उकळी येईपर्यंत हे आपल्याला शिजवायचं वगैरे नाही आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की कापण्या ह्या चिवट त्याचबरोबर वातड होतात, तर त्या होऊ नयेत ह्याच्यासाठी मी टिप्स सांगते. त्या टिप्स चा वापर तुम्ही केला तर तुमच्यासुद्धा कापण्या अगदी खुसखुशीत होतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण जी काही पीठं घेतलेली आहेत तर ती पीठं व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि या ठिकाणी तडका पॅनमध्ये मोठे एक साधारणतः 3 ते 4 चमचे तेल मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि या तेलाचं मोहन या पिठावरती मी घातलेलं आहे. आता तेल गरम आहे, तेल कडक आहे, तर डायरेक्ट हाताने जर तुम्ही हे मोहन चोळायला गेलात तर काय होईल, आपल्याला भाजण्याची शक्यता असते. तर त्यासाठी अगोदर चमच्याने हे तेल मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हाताला सोसवेल असं झालं की मग आपण काय करायचं आहे तर हातानं हे पीठ चोळून घ्यायचं आहे. तेल सगळ्या पिठाला लागेल याची आपण इथं काळजी घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही हाताचे जे तळ हात आहेत तर त्याच्यावरती असं पीठ घ्यायचं आहे आणि ते असं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे.
तर सगळं व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, तर आपण जे काही गुळाचं पाणी केलेलं आहे तर ते गुळाचं पाणी पूर्ण इथं थंड झालेलं आहे, गूळ सगळा व्यवस्थित वितळलेला आहे. तर हे पाणी आपण इथं थोडं थोडं करून ॲड करणार आहोत. पण ते पाणी ॲड करताना ते पाणी मात्र काय करायचं आपल्याला इथं गाळून घ्यायचं आहे की जेणेकरून गुळामध्ये काही कचरा असेल, काडे असतील तर त्या निघून जातील, त्यासाठी गाळून घ्यायचं आहे. आणि पाणी जे आहे तर ते हळूहळू आपल्या लागेल तसं आपण वापरायचं आहे. एकदम सगळं पाणी ओतायचं नाही, हळूहळू पिठाचा अंदाज घेतच पाणी इथं वापरायचं आहे. तेवढं पाणी आपल्याला पुरेसं होतं, जास्तीची घेण्याची गरज पडत नाही. परंतु पीठ आपल्याला अगदी घट्टसर मळायचं आहे, त्यामुळं थोडं थोडंसंच काय करायचं, हे गुळाचं पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर छान असा गोळा मी मळून घेते. तर इथं ही कणिक चांगली मळलेली आहे, गोळा तयार झालेला आहे. एक 5 ते 10 मिनिट तुम्ही रेस्टसाठी ठेवू शकता, त्याच्यापेक्षा जास्ती वेळ हे ठेवू नका, कारण याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामुळं पिठाला भुसभुशीतपणा येतो. तर त्यासाठी जास्त वेळ ते पीठ भिजायला ठेवायचं नाही. तर आपण चपातीसाठी जो उंडा घेतो तर त्याच्यापेक्षा थोडासा मोठा उंडा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो असा लाटून घ्यायचा आहे. आणि थोडा लाटला गेला की मग आपण काय करणार आहोत, तर त्याच्यावरती खसखस लावून घेणार आहोत. आणि खसखस लावताना सुद्धा या स्टेपला लावायची, कारण मोठी पोळी लाटल्यानंतर जर खसखस लावली तर काय होतं, ती खसखस सगळी निघते. तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं आहे, या स्टेजला आपल्याला ही खसखस लावून घ्यायची आणि वरून हातानं थोडंसं असं ते दाबून घ्यायचं आहे. आणि मग काय करायचं आहे, बेलण्यानं ते आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर असं ही खसखस दोन्ही बाजूनी आपल्याला लावून घ्यायचे आणि याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी खूप जाड किंवा पातळ लाटायची नाही आहे, तर तुम्ही बघालच, तुमच्या लक्षात येईल. तर बघा या ठिकाणी आपली ही पोळी लाटून तयार झालेली आहे. तर भाकरी एवढी जाड नाही आणि चपाती इतकी पातळ नाही, तर अशा प्रकारचा त्याचं काय केलेलं आहे, जाडी मी ठेवलेली आहे. तर आता ह्याच्या ज्या काही जास्त एक्स्ट्राच्या कडा आहेत तर त्या आपण काढून घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला काय होईल की कापण्यांना व्यवस्थित आकार देता येईल. यासाठी ह्या साईडच्या ज्या कडा आहेत तर त्या आपण काढून घेतोय आणि व्यवस्थित असं आपल्याला काय करायचं आहे तर ह्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान पीठ आपलं तयार झालेलं आहे. अगदी सहजासहजी काय होत आहेत तर कापण्या आपल्या कापल्या जात आहेत. तर या पद्धतीनं मी काय करते, हे कापण्या कट करून घेते.
आणि याला आपल्याला काय करायचं आहे, कापण्यांचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या चौकोनीसुद्धा ठेवू शकता, पण मी इथं कापण्यांचाच आकार देते. तर या पद्धतीने या कापण्या मी बनवून घेतलेल्या आहेत. त्या आता एका ताटामध्ये काढून घेते. पण त्या अगोदर बघा कापणी आपली किती छान झालेली आहे. पिठाचं टेक्स्चर तुमच्या लक्षात येईल आणि खसखससुद्धा किती छान त्याच्यावरती बसली म्हणजे लागलेली आहे ते सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. तर असं करून मी काय करते तर बाकीच्यासुद्धा या ज्या काही आपल्या कापण्या आहेत तर त्या कापण्या तयार करून घेते. बाकीच्यासुद्धा ज्या पोळ्या आहेत तर त्या लाटून त्याला दोन्ही साईडनं खसखस लावून घेते आणि त्याच्या कापण्या आपण कट करून घेणार आहोत. तर बघा मगाशी जसं सांगितलं तसं दोन्ही साईडनं आपल्याला काय करायचं आहे तर हे खसखस लावून घ्यायची आहे. खसखस लावताना चिंगोशी करायची नाही, चिंगूसपणा करायचा नाही, अगदी व्यवस्थित सगळीकडं लागेल इतपत आपल्याला काय करायचं आहे तर खसखस इथं वापरायची आहे. तर दोन्ही बाजूनी हे खसखस लावून चांगली पोळी लाटून घेतली आणि हे इथंसुद्धा आपण तेच करतोय की त्याच्या कडा ज्या आहेत तर त्या काढून घेतोय आणि व्यवस्थित असा आपण त्याला कापण्यांचा आकार देऊन घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी या पद्धतीनं काय केलेलं आहे तर ह्या कापण्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत. जास्तीच्या ज्या कडा आहेत साईडच्या तर त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीनं बघा हे कापण्या मी कट करून घेते. तर इथं आपल्या सगळ्या कापण्या म्हणजे मी लाटून घेतलेल्या आहेत. पूर्ण सगळ्याच नाही लाटलेल्या, निम्म्या लाटलेल्या आहेत आणि निम्म्या आपण नंतर लाटणार आहोत. तर इथं तेल गरम कढईमध्ये तेल घेतलं आहे, चांगलं गरम होऊ दिले, अगदी खूप जास्त कडक पण होऊ द्यायचं नाही आणि खूप जास्त नरम पण राहणार नाही याची काळजी घ्यायची. तेल व्यवस्थित तापलेलं असावं आणि तुमची कढईची साईज आणि त्यामध्ये घातलेलं तेल याचा अंदाज घेऊन काय करायचं आपल्याला कापणी इथं सोडून घ्यायच्या आहेत आणि मीडियम आचेवरतीच आपल्याला या कापण्या तळून घ्यायचेत. अगदी मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं की कापण्यांना लालसर रंग तर येतो पण आतमध्ये कापण्या कच्च्या राहतात. तर इथं बघू शकताय म्हणजे मीडियम आचेवरतीच मी सगळ्या कापण्या बनवून घेतल्या. किती छान कापण्या तयार झालेल्या आहेत, रंग देखील त्याला किती सुरेख आलेला आहे बघा. चवसुद्धा तितकी छान लागते, अगदी बिस्किट खाल्ल्यासारखं लागतं बिलकुल. मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत तर त्या टिप्स फॉलो करा, तुमचीसुद्धा कापणी खूप छान खुसखुशीत होईल आणि सगळ्यांनाच ही कापणी आवडणार आहे. अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बघा किती छान अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत, फुगलेल्यासुद्धा आहेत आणि खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत. नंतर भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.